श्रीरामपूर नुकत्याच महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल केव्हाही वाजू शकतो. या अनुषंगानं श्रीरामपूर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी प्रमुख पदाधिकाऱ्यांची व गटप्रमुख गणप्रमुख यांची आढावा बैठक श्रीरामपूर तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यावेळेस प्रमुख पदाधिकाऱ्यांना व गटप्रमुख व गाणप्रमुख यांना मार्गदर्शन करताना त्रिभुवन म्हणाले की या महाराष्ट्रामध्ये गेले 5 वर्षांपासून महायुतीचं सरकार आहे. या सरकारना शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला ना, आया बहिणींना संरक्षण दिलं ना, दलितांवरचे अत्याचार थांबवले ना, महाराष्ट्रामध्ये मोठमोठे उद्योगधंदे आणले नाहीत, सर्वसामान्य माणसांच्या हाताला काम दिले. तसेच महाविकास आघाडीनं विरोधी पक्षाची बाजू विधान मांडत असताना ते देखील 5 वर्ष संशयास्पदच राहील. सत्ताधारी व विरोधकांमध्ये फोडाफोडीचं राजकारण करण्यात 5 वर्ष गेले. जनतेने विकासाकडे ना विरोधी पक्षाचे लक्ष गेले ना सत्ताधाऱ्यांचे लक्ष गेले. म्हणून अशा सरकारला खाली खेचण्यासाठी व विरोधी पक्ष मविया या वाटणीवर आणण्यासाठी श्रीरामपूर विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी उमेदवार देऊन पर्याय उभा करणार असे चरणदादा त्रिभुवन मार्गदर्शन करताना म्हणाले. त्यावेळेस आढावा बैठकीला उपस्थित म्हणून बेलापूर गटप्रमुख शोभाताई नवले पाटील, दत्तनगर गटप्रमुख दर्शनाताई काळे, उंदीरगाव गटप्रमुख प्रवीण साळवे, निपाणी गटप्रमुख नवनाथ गुडेकर, खैरी निमगाव गटप्रमुख राजू गायकवाड, उक्कलगाव गणप्रमुख झिने साहेब, घरेगाव गणप्रमुख सागर सरोदे, शिरसगाव गणप्रमुख पोस्टर रेव्हेंट रावसाहेब त्रिभुवन, पडेगाव गण प्रमुख ताई जाधव, निमगाव खैरे गणप्रमुख राजू गायकवाड, मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश साळवे, लक्ष्मणराव मोहन, वसंत साळवे, अशोकराव दिवे, सुमेध भैया पडवळ, पास्टर सचिन चक्रनारायण, सार्थक नवले, वेदांत काळे आदी उपस्थित होते. शिवा साठे यांनी सूत्रसंचालन केले तर नवनाथ गुडेकर यांनी शेवटी उपस्थितांचे आभार मानले.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या सर्वच महापुरुषांच्या विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आणि आज आपल्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये लोकसभेला जे आपण काम केलं, मग ते सगळे गण प्रमुख असतील आणि गट प्रमुख असतील, या सगळ्या प्रमुख लोकांची आपण या ठिकाणी फक्त पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेतली. ती याच्यासाठी घेतली तर आता थोड्याच दिवसामध्ये, कदाचित उद्या, परवा, 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात कधीही आचारसंहिता लागू शकते.
विधानसभेची निवडणूक लागू शकते. आणि म्हणून त्या अनुषंगाने या ठिकाणी उद्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, आदरणीय रेखाताई असतील, हे आपल्याला या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये आपल्याला नवीन उमेदवार देणार आहेत. मग तो उमेदवार कोण असेल, काय असेल, आपल्याला कोणालाच माहिती नाही. जो बी कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराचं आपल्याला काम कशा पद्धतीत करायचं, तो उमेदवार आपल्याला कशा पद्धतीत तिथे निवडून आणायचा, त्याची रणनीती आखण्यासाठी, त्याची व्यूहरचना करण्यासाठी, कार्यकर्ते एकजुटीने कसे काम करतील याचं प्री प्लॅनिंग करण्यासाठी आपण ही पदाधिकाऱ्यांची मीटिंग या ठिकाणी आपण आयोजित केली आहे. आणि म्हणून या आढावा मीटिंगसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या तालुका अध्यक्ष म्हणण्यापेक्षा आता गटप्रमुख आणि गणप्रमुखाची मीटिंग आहे. मी त्यांच्यावरती गटप्रमुखाची जबाबदारी दिली होती, ते बेलापूर गटप्रमुख म्हणून. त्यांनी लोकसभेला अतिशय चांगलं काम केलं. मग त्यांनी त्यांचे वैयक्तिक घरचे कामं देखील त्यांनी त्या पिरियडमध्ये बाजूला ठेवले आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीचं चांगलं काम केलं. लोकसभेला त्यांनी गणा आणि गटामध्ये चांगल्या पद्धतीत वंचित बहुजन आघाडीला मतं मिळवून दिले. त्याच पद्धतीने दत्तनगर गट प्रमुख असतील, आमच्या दर्शनाताई काळे त्या पक्षाच्या महासचिव आहेत, परंतु त्यांच्यावरती आम्ही गट प्रमुखाची जबाबदारी दिली. त्याच पद्धतीनं आमच्या वैशालीताई असतील उसळे, त्यांच्यावरती आमची गणप्रमुखाची जबाबदारी दिली. त्यांनी देखील रात्रीचा दिवस केला. रात्री मी फोन लावायचो, ताई आता 9 वाजले, ऑफिसला या, कुठं आहे? तर त्या सांगायचे, दादा थांबा, 1-2 गावं राहिले. ते म्हणायचं, ताई अंधार झाला. एक वेळेस मी त्यांच्यावरती चिडलो, मी सांगितलं का ताई आता 11 11:30 होत आले, तुम्ही कुठे आहे? मग ते म्हणले, बाबा कार्यकर्त्याला फोन लावून दिला, महिला माझ्या संघ बोलल्या, हे बघा आमची मिटिंग चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीत देखील त्यांनी काम केलं. त्याच पद्धतीनं आमचा टाकळी भानगट असेल, त्या ठिकाणी देखील आमचे शिवाभाऊ साठे असतील, सकाळी 7लाच घराच्या बाहेर. एक वेळेस फोन केला, म्हणलं शिवाभाऊ कुठे आहे? ऑफिसला आले नाही. ते म्हणले दादा व्हिडिओ कॉल करा. एका झाडाखाली ते चटणी भाकर खात होते. लोक इलेक्शनच्या पिरियडमध्ये सर लोक पार्ट्या करतात आणि आमचे कार्यकर्ते घरच्या भाकर घ्यायच्या, कुठंतरी का झाडाखाली बसायचं, जेवण करायचं आणि तिथंच लगेच कार्यकर्त्याच्या गाठ्या भेटी घ्यायच्या. म्हणजे अशा पद्धतीत देखील आमच्या शिवाभाऊंनी काम केलं. गणामध्ये देखील आमचे गुडेकर साहेब असतील, त्यांनी देखील त्यांच्याकडे 2-3 गाड्या आहेत. ज्या ठिकाणी गेले का तिथं त्यांचा प्रचार चालू. एखादं भाडं जरी धरायचं धरलं तर पहिले वंचित बहुजन आघाडी सांगायची, नंतर भाडं धरायचं. अशा पद्धतीने त्यांनी देखील काम केलं. आमचे प्रवीण भाऊ रात्रीच गावगुंडांनी त्यांच्यावरती हल्ला केला. प्रवीण भाऊ साळवे आमचे उंदीरगाव गटाचे गटप्रमुख आहेत. त्यांनी देखील अतिशय चांगलं काम केलं. परंतु त्या कामाचं त्या लोकसभेमध्ये त्यांनी इतकं काम केलं की त्यांना अक्षरशः.